सर्व उपासक उपासिका बंधू आणि भगिनी, आपण मागच्या भागामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचं दहन पंचवीस डिसेंबर रोजी महाड येथे केलं, हा त्या भागात आपण पाहिलेला आहे. बाबासाहेबांनी डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस या महिन्यामध्ये तीन दिवसाची परिषद महाड येथे घेतली. पहिल्या दिवशी त्यांनी मनुस्मृतीचं दहन केलं आणि जमलेले सर्व बहिष्कृत परिषदेचे लोक, महिला परिषदेचे लोक, बहिष्कृत महिला परिषद आणि बहिष्कृत अखिल भारतीय bahishkrut Hitkarni यांच्या सदस्यांना त्यांनी परिषदेमध्ये मार्गदर्शन केलं. पंचवीस डिसेंबर रोजी मनुस्मृतीचं दहन झाल्यानंतर त्यांनी पूर्ण दिवस bahishkrut Hitkarni आणि श्री महिला परिषद, स्त्री परिषद यां यांना पूर्ण दिवस मार्गदर्शन केलं आणि पूर्ण भारतातील क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास त्यांना पूर्ण समजावून सांगितला आणि त्या क्रांती प्रतिक्रांतीच्या संघर्षामध्ये तुमचा पराभव कुठे कुठे कसा कसा झाला, का झाला याचं सर्व अवलोकन करून त्याचं विश्लेषण केलं. पूर्ण इतिहास त्या परिषदेला बाबासाहेबांनी समजावून दिला आणि त्यांच्यात स्वाभिमान व आत्मसन्मानाची गोष्ट आहे ती त्यांनी त्यांच्यात निर्माण केली. बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तावीस डिसेंबरमध्ये पंचवीसला मनुस्मृतीचं दहन केल्यानंतर आणि सर्व त्याबाबत मनुस्मृतीचं का दहन करण्यात आलं याचं सर्व विश्लेषण करून सांगितल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी स्त्री परिषद घेतलेली आहे. कारण बाबासाहेबांचा एक ठाम असा विश्वास होता की समाजामध्ये महिलांनाही स्थान आहे. जेवढं स्थान समाजात पुरुषांना आहे तेवढंच स्थान महिलांनाही आहे आणि पुरुषी इतक्याच महिलाही सक्षम, साक्षर, स्वाभिमानी आणि आत्मभान, आत्मसन्मान त्यांच्यात निर्माण झाला पाहिजे, तरच समाजामध्ये प्रगतीची लक्षणे आणि संघर्षाची बीजे निर्माण होऊ शकतात. आणि म्हणून बाबासाहेबांनी दुसऱ्या दिवशी बहिष्कृत महिला परिषद घेतली आणि त्या परिषदेमध्ये महिलांना राहणीमान, कपडे कसे घालावेत येथपासून तर दागिने सोन्याचे कसे वापरावेत, आपली भाषा शुद्ध कशी असली पाहिजे, आपण आपल्या मुलांसाठी आपलं आयुष्य किंवा आपलं कार्य जे आहे ते कसं केलं पाहिजे याबाबत सविस्तर त्या बहिष्कृत महिला परिषदेमध्ये खुलासा केला. बाबासाहेबांनी तुम्हाला चांगले कपडे घालण्यास नाकारण्यात आलं तर आता तुम्ही कपडेही सगळे सर्वश्रेष्ठ असे जे कपडे असतील तेच घालायचे. मी परिस्थिती, आपल्या समाजाची परिस्थिती एकदम खालावलेली असतानाही मी टाय, कोट आणि सुटाबुटात राहतो, कारण येणारा काळ हा राहणीमानाचा भाग असेल, तुमची भाषा असेल, यावर बरंच काही अवलंबून आहे. आणि म्हणून तुम्ही तर तुमचे कपडेच नव्हे तर तुमचे दागिने हे सोन्याचेच असले पाहिजेत. तुम्ही चांग कपडेही चांगले घातले पाहिजेत. तुमची भाषाही शुद्ध आणि स्वच्छ असली पाहिजे. आणि आज आजपर्यंत तुम्हाला कनिष्ठ गोष्टी करण्यास भाग पाडण्यात आलं, परंतु इथून पुढे आता तुम्ही ते जे काही मनुस्मृतीचे नियम होते ते शुद्धपणे नाकारून येणाऱ्या नव्या काळातील लोकशाहीचे, विज्ञानाचे जे नियम असतील त्याचा अवलंब करायचा आणि आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे, त्यांच्या राहणीमानाकडे, त्यांच्या संस्काराकडे लक्ष द्यायचं. तुम्ही त्यांचं स्वप्न हे त्यांना उच्च स्थानी पोहोच करण्याचं स्वप्न पाहायचं. त्यासाठी बाबासाहेब उदाहरण देतात की एखादी राजाची बाई असेल, ती जर तिला जर डोहाळे लागले तर त्या मुलाला कुठल्या राजधानीचा किंवा कुठल्या राज्याचा राजा बनवायचं असं स्वप्न पाहते. तसं तुम्ही आता आपल्या मुलांसाठी उच्च शिक्षण देऊन, त्या उच्च शिक्षण दिल्यानंतर उच्च शिक्षण देऊन त्यांना उच्च अधिकार, उच्च पद, जे I S अधिकारी आहेत ते पद कुठे निर्माण आहे का, कुठे खाली आहे का, कुठे मिळेल, याच्यासाठी तुम्ही सतर्क राहिलं पाहिजे. अशा प्रकारचं मार्गदर्शन बाबासाहेबांनी त्या महिला परिष परिषदेमध्ये केलेलं आहे. आणि त्यांच्यामध्ये आत्मसन्मान सन्मान आत्मसन्मान आणि स्वाभिमान जागृत करण्यासाठी भीमा कोरेगावचंही उदाहरण दिलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सत्तावीस डिसेंबर रोजी बहिष्कृत हितकारणीची परिषद झालेली आहे आणि त्या सत्तावीस डिसेंबर रोजी बाबासाहेबांनी बहिष्कृत हितकारणीला क्रांती प्रतिक्रांतीचा पूर्ण इतिहास सांगून तुम्हाला तुमचा इतिहास जर निर्माण करायचा असेल, तुम्हाला जर स्वाभिमानाने आणि आत्मसन्मानाने जीवन जगायचं असेल तर तुम्हाला तुमचे स्वतःचे मूल्य निर्माण करून, संघर्ष करून तुमचं जीवन तुम्ही घडवलं पाहिजे, इतिहास घडवला पाहिजे. आणि त्यासाठी बाबासाहेब इतिहासातील उदाहरणे देतात. सत्तावीस डिसेंबरलाच बाबासाहेबांनी भीमा कोरेगावची जे लढाई झालेली आहे अठराशे अठराला, तिचं उदाहरण त्या बहिष्कृत हितकारणी परिषदेमध्ये देतात. आणि त्यासाठी ते समता सैनिक दलाची स्थापनाही याच परिषदेमध्ये करतात. बाबासाहेबांनी महाडचा इतिहास सांगून परिषदेला असं ठणकावून सांगितलं की तुमची वंश हे, तुमची वारस हे तुम्ही सिंहाचे वारस आहात, तुम्ही शूरवीरांचे वारस आहात, तुमचा इतिहास हा शूरवीरांचा आहे आहे असं इतिहास सांगताना त्या परिषदेला सांगतात आणि भीमा कोरेगावचं उदाहरण देतात आणि त्या सर्व परिषदेतील सदस्यांना घेऊन बाबासाहेब भीमा कोरेगावलाही भेट देतात आणि ते तो जो भीमा कोरेगावचा इतिहास आहे तो त्यांना सगळा समजावून देतात आणि त्यांच्यामध्ये आत्मसन्मान आणि स्वाभिमानाची भावना निर्माण करतात. बाबासाहेबांनी याच काळामध्ये पूर्ण जो इतिहास आहे तो त्या तीन दिवसाच्या परिषदेमध्ये त्या bahishkrut Hitkarni आणि बहिष्कृत महिला परिषदेला सांगून त्यांचा स्वाभिमान जागा केला आणि त्यांनी त्या तीन दिवसामध्ये पंचवीस डिसेंबरला मनुस्मृतीचं दहन केलं, सव्वीस डिसेंबरला महिला परिषद स्थापन केली, सत्तावीस डिसेंबरला समता सैनिक दल याची स्थापना केली आणि त्यांना एक जानेवारी भीमा कोरेगावचा जो स्तंभ आहे त्या स्तंभ हा तुमच्या पूर्व पूर्वजांच्या विजयांची इतिहासातील ती एक मोठी खूण आहे, एक चिन्ह आहे आणि तो संघर्ष, तो इतिहास तुम्हाला तुमचा स्वाभिमान जपण्यासाठी, तुमचा इतिहास घडवण्यासाठी तुम्हाला भावी काळामध्ये तुमचा इतिहास तुम्हाला जपला पाहिजे आणि समजून घेतला पाहिजे की जेणेकरून परत कुणी जर प्रतिक्रांती केली तर तुमच्या क्रांतीवर आच येऊ नये. तुम्ही जी मानवी सभ्यतेसाठी, मानवी संस्कृतीसाठी जो हा मोठा संघर्ष उभा केलेला आहे, हा संघर्ष विझू नये, त्यावर कोणी आच आणू नये आणि त्याला परत कधी अंधारात ढकलू नये. त्यासाठी तुम्ही सावध आणि सतर्क राहिलं पाहिजे. तुमची इतिहासातील ज्या ज्या गोष्टी साक्षी असतील, जे जे तुमचे स्मृती असतील, अवशेष असतील, त्याचा तुम्ही शोध घेऊन त्याचा उत्सव तुम्ही साजरा केला पाहिजे. अशा प्रकारचं मार्गदर्शन करून त्या बहिष्कृत परिषदेला आलेले दहा हजार लोकांना त्यांनी स्वाभिमानी आत्मसन्मान आणि स्वाभिमान यांचं जागृत विचार जो आहे तो त्यांना दिला आणि तो त्यांच्यामध्ये एका मृत समाजामध्ये, मेलेल्या समाजामध्ये, मेलेल्या मनामध्ये एक जिवंत असा चेतना, जिवंत अशी चेतना निर्माण केली आणि तो समाज स्फुल्लित होऊन, प्रफुल्लित होऊन संघर्षासाठी तयार झाला आणि आंबेडकर चळवळ ही तिथून मोठ्या प्रमाणात रूप धारण करून या भारताला लोकशाहीची जी बीजं आहेत, लोकशाही जे तंत्र आहे, जे लोकतंत्र आहे की जे बुद्धाच्या काळामध्ये या देशाला वैभवप्रद नेलं होतं, तो परत या देशाला प्राप्त व्हावा म्हणून ती लोकतंत्राची मुळं त्या आंबेडकर चळवळीने परत निर्माण करून देण्यासाठी जी आस आहे ती आस निर्माण करून त्या दिशेने कूच करायला सुरुवात केली. आणि मित्रांनो, अशा प्रकारे महाडचा सत्याग्रह हा मानवमुक्तीचा, स्त्रीमुक्तीचा आणि लोकतंत्राचा एक उगमस्थान आहे. त्या बीजातूनच आंबेडकरी चळवळ निर्माण झाली आणि त्या आंबेडकरी चळवळीने या देशाला एक महान असं लोकतंत्र दिलं, महान अशी संसदीय पद्धती दिली, महान असं नाहीसा झालेला भगवान गौतम बुद्धाचा धम्म निर्माण करून दिला की ज्या धम्मात, ज्या लोकतंत्रात, ज्या लोकविचारात देशाचं, माणसाचं भविष्य आहे हे वैभवशाली आणि सुवर्णमय आहे. आणि म्हणून आपण त्या वैभवशाली सुवर्णमय अशा विचाराचं, चळवळीचं आपण पाईक झालं पाहिजे आणि त्या चळवळीच्या विचारावर आपलं आचरण केलं पाहिजे. एवढं बोलून आजचा आपण हा जो पाठ आहे हा इथे संपवत आहोत. पुढच्या पाठामध्ये बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक जानेवारी येत आहे आणि एक जानेवारी या भीमा कोरेगावच्या स्तंभाला मानवंदना देण्यासाठी आपणाला जायचं आहे आणि भिमा कोरेगाव येथील स्तंभाला मानवंदना देऊन आपण आपला इतिहास तपासाचा तपास त्याचा तपासावायचा आहे आणि त्यात आपण कुठे चुकतो की काय, आपण आपल्या मार्गावर ठीक चाललेलो आहोत की नाहीत हे आपण चिंतन मनन केलं पाहिजे आणि बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे ते आचरण करून त्यावर आपलं जीवन जगलं पाहिजे की जो मार्ग, जो शांततेचा मार्ग, जो वैभवशाली मार्ग, जो मानवी संस्कार आणि सभ्यतेचा संस्कृतीचा मार्ग, जो धम्म असा दिलेला आहे, त्या धम्माच्या मार्गावरून आपण जाण्यासाठी तयार झालं पाहिजे. एवढं बोलून आजचा भाग आपण येथे संपू. पुढच्या भागात भिमा कोरेगाव या विषयाबद्दल आपण पाहू. जय भीम.